पद्मशाली शिक्षण संस्था संचलित न्यू कॅम्पस पब्लिक स्कूलचा वास्तुशांती सोहळा शनिवारी एकोणतीस जून रोजी करण्यात येणार आहे.
पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव दशरथ गोप यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. पद्मशाली शिक्षण संस्थेच्या वतीनं नवीन सीबीएसई इंग्रजी माध्यम शाळेसाठी इमारत बांधण्यात आली असून इमारतीचं एकूण क्षेत्रफळ चव्वेचाळीस हजार चौरस फूट असून या नवीन न्यू कॅम्पस पब्लिक स्कूलचा वास्तुशांती सोहळा शनिवार दिनांक एकोणतीस जून रोजी आयोजित करण्यात आला असून या नवीन शाळेत सीबीएसई पॅटर्ननुसार नर्सरी ते बारावीपर्यंतचं शिक्षण देण्यात येणार आहे. या इमारतीत तीस वर्गखोल्या असून गुणवत्तापूर्ण शिक्षकांची नेमणूक करण्यात आली असून दिनांक एक जुलैपासून नर्सरी ते दुसरीपर्यंतचे वर्ग सुरू होणार असल्याचं दशरथ गोप यांनी सांगितलं. इयत्ता आठवीपासून या शाळेत नीट आणि जेईच्या तयारी केली जाणार असून प्रत्येक वर्गात डिजिटल स्क्रीन बोर्ड आणि विद्यार्थ्यांना नवीन मॉड्युलर बेंच राहणार असल्याचं दशरथ गोप म्हणाले.
माध्यमाची C B S E pattern शाळा एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोजी शुभारंभ होत आहे. त्या शाळेत एकूण एल के जी ते यू के बारावीपर्यंत सर्व तीस खोल्यामध्ये शिक्षणाची सोय होणार आहे. सर्व C B S E pattern हे असणार आहे. सुसज्ज ऑफिस, सुसज्ज वर्ग खोल्या, डिजिटल क्लासरूम, सुसज्ज ग्रंथालय, सुसज्ज लॅब आणि स्पोर्ट्स रूम, सर्व अत्याधुनिक प्रकारे त्याचे खेळाचे मैदान, खेळाचे प्रकार सर्व त्यासाठी सु सु सुसज्ज असे शिक्षक वर्ग व सर्वांची एकत्रित सम एक मेळ घालून आम्ही C B S E pattern शाळा जूनपासून सुरू करत एक जुलैपासून सुरू करणार आहोत. त्याचा शुभारंभ एकोणतीस जून रोजी होणार आहे. त्यासाठी सर्वांचे सहकार्य लाभत आहे. त्यासाठी यावर्षी जे ॲडमिशन आम्ही केलेलं आहे ते पण सर्व पूर्ण झालेलं आहे. त्यासाठी सर्व पॅटर्नचे सर्व माध्यमाचे लोक त्यात मदत केलेले आहेत. त्यासाठी सर्वांचा मी आभार मानतो आणि या पुढील काळातसुद्धा सर्वांनी आपल्याला सहकार्य करावं अशी मी ग्वाही.
या पत्रकार परिषदेस पद्मशाली शिक्षण संस्थेचे अध्यक्ष काशीनाथ गड्डम, शाळेच्या मुख्याध्यापिका रसिका किल्लेदार, उपाध्यक्ष श्रीनिवास कोंडी, संगीता इंदापुरे, नागनाथ गंजी, विजयकुमार गुल्लापल्ली, रमेश विडप, श्रीधर चिट्ट्याल, दिनेश यन्नम, व्यंकटेश आकेन, हरीश कोंडा यांची उपस्थिती होती.